Shapewear म्हणजे काय, तो कशासोबत मॅच करता येतो किंवा कशाच्या मध्ये घालायचा, त्यासोबतच त्याची करेक्ट Size कशी निवडायची, मटेरियल कोणतं घ्यायचं आणि shapewear संबंधीच्या सगळ्या गोष्टी म्हणजे कोणत्या गोष्टी टाळाव्या आणि shapewear सोबत कोणत्या गोष्टी असायला हव्या, हे सगळं जाणून घेण्यासाठी video शेवटपर्यंत बघत राहा. छान असे शॉर्ट ड्रेस घातलेल्या किंवा बॉडीकॉन ड्रेसेस घातलेल्या किंवा छान साडी नेसलेल्या अशा मुली बघितल्या की वाटतं यांची साडी किंवा यांचे ड्रेस इतके छान कसे दिसतात, तर यांच्या अंगावरती इतके सूट कसे काय होत आहेत, किंवा कुठेच असं पोट जास्त दिसत नाहीये, मांड्या फार वाढल्यासारखे दिसत नाहीयेत. इव्हन मुलगी थोडीशी जाड जरी असेल किंवा ती स्त्री थोडीशी जाड जरी असेल तरी तिच्या अंगावरती ते ड्रेसेस, ते कपडे, त्या साड्या इतक्या सुंदर कसं काय दिसतात? कारण का माहिती, त्याच्यामध्ये असतो त्या ड्रेसला आणखीन सुंदर बनवणारा किंवा आपल्या बॉडीला थोडासा छान व्हिजिबली छान शेप देणारा असा shapewear. हा shapewear कशासोबत घालायचा किंवा हा shapewear म्हणजे काय, तो कशासाठी Use होतो, हे सगळंच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. फर्स्ट म्हणजे shapewear म्हणजे काय, तर अगदी बॉडीला छान चिटकून असणारा, अगदी छान फिटिंगला बसणारा हा असा, त्याला खालून आपली जी नॉर्मल सायकलिंग पॅन्ट असते ना, सायकलिंग शॉर्ट, तशी पॅन्ट असणारा आणि पोटावरती कमरेवरती छान असा फिट असणारा असा एक बेल्ट असण्यासारखा असा हा म्हणजे shapewear. आता त्याच्या नावामध्येच आहे shapewear म्हणजे काय, तर आपल्याला एक विजिबली छान शेप देणारा, कंबर, पोट, आपल्या मांड्यांना वगैरे थोडंसं छान सिलआउट देणारा म्हणजे shapewear. म्हणजे एक बघताना पण लुक छान येतो किंवा आपला जो शेप दिसणार आहे, आपली जी फिगर दिसणार आहे ती छान दिसते. किंवा थोडंसं जाड जरी झालो असलो, थोडंसं टमी फॅट वगैरे वाढलं असेल तरी shapewearमुळे काय होतं, त्याला थोडासा छान असा सॉफ्टनेस मिळतो, थोडासा जे टमी बल्ज आहे, साईडचा आहे फॅट, ते थोडंसं झाकलं जातं किंवा त्याला थोडासा छान सिलआउट मिळाल्यामुळे ते अगदी असं व्हिजिबली दिसत नाही. आणि जो पण आपण ड्रेस घालणार आहे, साडी घालणार आहे, स्कर्ट वगैरे मॅच करणार आहे किंवा शॉर्ट्स ड्रेस घालणार आहे, या सगळ्यांना सुंदर लुक देता येतो. मग shapewearची Size कशी निवडायची, तर सगळ्यात फर्स्ट हे डिसाईड करायचं की आपल्याला तो shapewear कशामधून Use करायचा आहे. म्हणजे साडीसाठी घेतोय, खास एखाद्या बॉडीकॉन ड्रेससाठी घेतोय, शॉर्ट ड्रेससाठी घेतोय, स्कर्टसाठी किंवा जीन्समध्ये वगैरे घालण्यासाठी घेतोय, त्यानुसार shapewear कोणता आणि त्याची Size कशी हे ठरवता येतं. तुम्हाला हार्ड कंट्रोल हवंय की सॉफ्ट असं डेली यूजसाठी हवंय की छानपैकी असं मीडियम कंट्रोल हवंय, या प्रकारे shapewear तुम्ही चूज करू शकता. सॉफ्ट म्हणजे काय, तर तुम्हाला सपोज साध्या सिंपल ड्रेसेसमध्ये घालायचं आहे किंवा जीन्स सोबत मॅच करायचं आहे, अशा वेळी तुम्ही जे सायकलिंग शॉर्ट सारखे येतात या प्रकारचे shapewear निवडू शकता. किंवा तुम्हाला एखादा अगदी फिट बॉडीकॉन ड्रेस आहे त्याच्यामध्ये shapewear घालायचं आहे, अगदी प्रॉपर कंट्रोल पाहिजे, हार्ड कंट्रोल पाहिजे, या प्रकारचे तुम्ही अगदी टाईट फिटिंग असणारे shapewear घेऊ शकता किंवा तुम्हाला साडीसाठी वगैरे किंवा छान असे फ्लोवी ड्रेस आहेत, अनारकली आहेत, त्याच्यामध्ये shapewear घालायचं असेल तर तुम्ही थोडंसं मीडियम कंट्रोल होणारा म्हणजे मीडियम फिटिंग असणारा या प्रकारचा shapewear घेऊ शकता. खास साडीसाठी तुम्ही हाय वेस्टचे जे ब्रीफ मिळतात ते घेऊ शकता, म्हणजे थोडंसं टमी फॅट आणि वेस्टचं फॅट थोडंसं कमी दिसतं किंवा ते थोडंसं व्हिजिबल कमी होतं. बॉडीकॉन वगैरे जे ड्रेस असतात अगदी टाईट फिट असणारे, डीप नेक असणारे असे जे ड्रेसेस असतात त्याच्यासाठी तुम्ही फुल बॉडी सूट घेऊ शकता, त्या प्रकारचा shapewear घेऊ शकता. मध्ये किंवा स्कर्टमध्ये घालण्यासाठी थाय शेपर घेऊ शकता, ते पण सेपरेटली मिळेल. जर डायरेक्ट शॉप परचेस करणार असाल तर बऱ्याच जागी तुम्ही ट्राय सुद्धा करून बघू शकता. जर ट्रायल असेल ना तर पहिल्यांदा ट्रायल घ्या. जो shapewear तुम्हाला फार जास्त असा आवळून बसत नाहीये किंवा अगदी लूज होत नाहीये, थोडासा बॉडीला फिटिंगला चांगला बसतोय, या प्रकारचा shapewear घ्यायचा आहे. किंवा साईजनुसार जर तुम्ही बघत असाल म्हणजे M, L, XL या प्रमाणामध्ये, तर तुम्ही जर 80 च्या थोडंसं 75-80 सेंटीमीटरच्या रेंजमध्ये असाल, म्हणजे तुमची साईज जर नेहमीची तुम्ही जी पॅन्टी घेताय किंवा तुम्ही ज्या पॅन्ट्स वगैरे घेताय त्यांची जर साईज M असेल तर तुम्ही shapewear पण M घेऊ शकता किंवा ऑनलाईन टाकताना तुम्ही 75 ते 80 मध्ये असणारी साईज टाकू शकता. तुम्ही जर थोड्याशा L मध्ये असाल म्हणजे L size मध्ये असाल, थोडंसं जाडी असेल तर त्याच्या अशा वेळी तुम्ही 85 ते 90च्या मध्ये जी रेंज असते अशा प्रकारची किंवा त्या साईज मधले shapewear घेऊ शकता. त्यानंतर XL साठी तुम्ही 90-95 मध्ये जे येतात त्या सेंटीमीटरमध्ये किंवा त्याच्यावरती अगदी साईज पण असतात बऱ्याच, XL असेल, L असेल, त्याच्यावरती प्रिंट केलेलं असतं किंवा डायरेक्ट तुम्ही या प्रकारचे मेजरमेंट टाकून तुमची जी पॅन्टीची साईज आहे किंवा तुम्ही ज्या ट्राउझर्स वापरता, तुम्ही ज्या पॅन्ट्स वापरता त्यांची जी साईज आहे त्यानुसार तुम्ही shapewearची साईज निवडू शकता. आता shapewear घालायचा कसा, तर अगदी साधं सिंपल, आपण जशा स्लीव वगैरे घालतो, आपल्या पॅन्टी जशा ट्राय करतो, सायकलिंग शॉर्ट जसे घालतो, अगदी त्याच पद्धतीने shapewear आपल्याला जो ड्रेस किंवा ज्याच्यामधून घालायचा आहे आधी shapewear घालून घ्यायचा. त्याच्यावरती तुम्हाला त्याच्या जवळून बघितलं तर दिसेल अशा प्रिंट्स पण दिलेले असतात आपल्या बट्सच्या ह्याच्यानुसार, की बॅक साईडला येते की फ्रंट साईडला येते, अजिबात क्रीज वगैरे येत नाहीत. हे बघून घालायचं तर तो चांगला दिसतो, चांगला बसतो किंवा ड्रेसच्या मधून पण अनकम्फर्टेबल होत नाही. तर हे जे जाड इथे अशा लाइनिंग दिलेल्या आहेत ना, याच्यामुळे काय होतं, जे आपलं पोट किंवा कंबर वगैरे जे आहे ती थोडीशी पुश झाल्यासारखी होते आतमध्ये आणि त्याच्यामुळे ती छान प्लेन दिसायला लागते, स्मूथ दिसायला लागते थोडीशी. आणखीन एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी म्हणजे shapewearनी वजन कमी होत नाही किंवा कमी दिसत नाही, ही गोष्ट तुम्ही पहिल्यांदा लक्षात घ्या. shapewearचा आणि वजनाचा काही संबंध येत नाही, फक्त थोडासा व्हिजिबली लुक चांगला दिसावा, व्हिजिबली फिगर थोडीशी चांगली दिसावी किंवा जे फॅट आहे ते थोडंसं हाईड व्हावं आणि आपण जो ड्रेस घालणार आहे तो थोडासा प्लेन छान बसावा, त्याची शिवण छान बसावी म्हणून shapewear use केला जातो. सो घालण्यासाठी तुम्हाला हे लक्षात आलं असेल की कसा घालायचा किंवा कोणती साईज कोणती साईड पुढे येते आणि त्याचा ॲक्च्युली पॅटर्न कसा असतो. या प्रकारच्या फ्रंटला आणि बॅकला दोन्ही साईडला अशा लाईन्स येतात, अशा जाड थोड्याशा पट्ट्या असल्यासारख्या येतात. त्याच्यामुळे काय होतं, आपला जो बॅकचा जो फॅट वाढला असेल किंवा कमरेचा तो सगळा थोडासा हाईड होतो किंवा तो थोडा प्लेन छान बसतो. आणि ड्रेसमध्ये पण किंवा शॉर्ट्स वगैरे तुम्ही घातले असले, फ्रॉक्स घातले असले तर त्याच्यामध्ये पोटाच्या वगैरे अशा लाईन्स किंवा घुड्या पडलेल्या दिसत. मग आता shapewear कशा कशासोबत आपण वापरू शकतो हे तर आपण बघणारच आहे, पण त्यापूर्वी अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आता नवीन माझे व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे छान इन्फॉर्मेटिव्ह युजफुल व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. सो shapewear आता मग घालायचा कशासोबत? shapewear आपण फ्रॉक्समध्ये घालू शकतो, आपण जे शॉर्ट ड्रेसेस वापरतो, फ्रॉक्स वापरतो त्याच्यामध्ये इझिली घालू शकतो, खूप छान दिसतात. किंवा इव्हन आपले अनारकली ड्रेसेस वगैरे जे असतात किंवा जे असे छान फ्रिल्सचे घेरचे ड्रेस येतात त्याच्यामध्ये तुम्ही ट्राय करू शकता. इव्हन तुम्ही साडीमध्ये shapewear घालू शकता. साड्यांसाठी खास जे पेटीकोट येतात shapewear सारखे ते तुम्ही यूज करू शकता. किंवा तुम्हाला त्याच्यामधून पण घालायचं असेल, आपला नॉर्मल पेटीकोट आहे, तुमच्याकडे जर तसा साडी शेपर नसेल, नॉर्मल पेटीकोटच्या आतमध्ये पण तुम्ही shapewear घालू शकता. shapewearसाठी फक्त एक काळजी घ्यायची, खूप लॉंग ड्युरेशनसाठी घालायचं नाही, म्हणजे अगदी सकाळीपासून ते अगदी संध्याकाळपर्यंत घातला असला तर थोडंसं कचकचल्यासारखं, घाम येऊन मग त्याचे रॅश झाल्यासारखं असं होऊ शकतं. काही थोड्याशा वेळासाठी घालायचंय, काही तासांसाठी घालायचंय, अशा वेळी shapewear अतिशय बेस्ट ऑप्शन असू शकतो. हे होतं कंप्लीट गाईड, shapewear कसा यूज करावा, कसा चॉईस करावा, कोणत्या गोष्टी टाळाव्या आणि कशा कशासोबत आपण shapewear घालू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच आणखीन अशा कोणत्या टॉपिक्सवरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा. भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह पुढच्या व्हिडिओसोबत. Thank you.